महाड तालुक्यातील दादली पुलाखालील नदीपात्रात एका महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. सुरुवातीला मयत महिलेची ओळख शोधायला कठीण होतं, मात्र पोलिसांनी आणि अँब्युलन्स चालक अनिल चव्हाण यांनी मयत महिलेचे फोटो सोशल मीडियावर पाठवल्यानंतर महिलेची ओळख पटली आहे. वैशाली विजय मांढरे, अंदाजित वय पंचावन्न वर्षे, राहणार शिरगाव असं या महित महिलेचं नाव असून पोलिसांच्या मदतीनं यतीन रमेश मिंडे या तरुणानं नदीपात्रातील महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यास मदत केली. महाड शहर पोलीस ठाण्यात यापूर्वीही अनेक पुरुष आणि महिलांचे मृतदेह नदीपात्रात सापडले असून यापैकी काही जणांची ओळख पटली असून काही जणांची ओळख अद्यापही पटलेली नाही. महाड तालुक्यातील दादली पुलावरून मोठ्या प्रमाणात नागरिक ये जा करीत असतात. आज सकाळी अचानक नदीपात्रामध्ये एका महिलेचा मृतदेह तरंगताना दिसल्यामुळे सर्वत्र उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली. या महिलेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस प्रशासन आणि महाशक्ती अँब्युलन्स घटनास्थळी पोहोचले असून हा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला असून महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. वैशाली मांढरे यांचा मृतदेह नदीपात्रात सापडल्यामुळे वैशाली यांनी आत्महत्या केली की त्यांचा घातपात झाला अशी शंका व्यक्त होत असून पोलीस प्रशासन या घटनेचा अधिक तपास करीत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.